सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये भारतातल्या पर्यटकांच्यावर प्रचंड मोठा दहशतवादी हल्ला झाला. जवळपास अठ्ठावीस पर्यटक यामध्ये मृत्यू पावलेले आहेत, त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. या घटनेचा निषेध करावा तितका थोडाच आहे. या घटनेमागे किंवा या दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तानचा मोठा हात असल्याचा संशय आम्हा सर्वांना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची दखल घेतलेली आहे. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे तात्काळ काश्मीरमध्ये रवाना झालेले आहेत. भविष्यकाळामध्ये असा दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना आणि याला पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानला निश्चितपणानं भारत आणि भारतीय सरकार धडा शिकवेल असा मला या निमित्तानं विश्वास वाटतो. खरं तर काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर या काश्मीरमध्ये लोकशाही पद्धत रुजवण्यास सुरुवात झालेली होती आणि ही लोकशाही पद्धत झालेली सुरुवात झालेली रुजवण्यास सुरुवात झालेली पद्धत जी काय आहे ती पाकिस्तानला किंवा दहशतवाद्यांना मान्य नव्हती. आणि अशा या सगळ्या प्रक्रियेमध्ये काहीतरी देशामध्ये अराजकता माजवावी या उद्देशानं हा दहशतवादी हल्ला केलेला आहे. परंतु या पाकिस्ताननं केलेला किंवा या दहशतवाद्यांनी केलेला हा दहशतवादी हल्ला निश्चितपणानं निषेधार्ह आहे. भारतीय जनता पार्टीचा kolhapur जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि भारत सरकार या सगळ्याला करारं उत्तर देईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. भविष्यकाळामध्ये पाकिस्तान या जगाच्या नकाशावर दिसणार नाही अशा पद्धतीची यंत्रणा पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उभारतील आणि पाकिस्तानला त्यांच्या या केलेल्या कृत्याचं निश्चितपणानं त्यांना त्रास होईल अशा पद्धतीची भूमिका केंद्र सरकार घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.